माय ओ आक्का, काय नाचतीस बिन तुम्ही? माय, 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 माय. हा? <laughs> दखा ओ ताई. हा. आक्का त्या कशा ठुमका लावतीस म्हणता. मग आणि तुम्ही अण्णान त्यासनाकडे तर दखच नाही आकू. हा, अण्णान ते बी कशा नाची राहतात बिन. आक्काना तालवर ताल, तालवर ताल. हा? <laughs> आक्का तर पहिले पहिले नाचत मला माहितीच होतं, पण अण्णान तेसले अर्धा का बहीण म्हणे. हा. <laughs> मस्त भारी नाचत बरं का अण्णा तुम्ही, खरंच. मजाक नाही करा ना, मी खरं सांगी राहणू. म्हणजे भारी नाचतस खरंच ना. अरे तीन बहीण. हा? <laughs> टगू दख बाई, म्हणून सांगू मी तुले नाचू नको. हा? तू बी काय तल्ली गोडी लाल लुगाम करस. हा, दख कशी जाते या तरुण टांड्या पोरी कशा मजाक उडाय राहणार आपल्या. हा, लिहू द्या ना मग, मजाक लिहू द्या ना, काय फरक पडस मग? हा, तो पांडुरंगाना दरबारी आहे शेतात, आपण नाचत कुदत जायला पाहिजे ना. मग तो देवबाला आवडायला पाहिजे, बाकी कोणी आवडो नको आवडो. मग ओ माय अक्का, आम्ही हो मजाक ली राहणार तू बिन. मग आणि खरंच ना, खरंच वजी भारी नाचणार बिन तुम्ही दोघे जण. मस्त नाचणार खरंच ना, मला तर वजी आवडणार. मग हां, आम्ही सुद्धा नाचूत का नाही नंतर तुमना नंतर बरं. आम्ही मजाक ली राहू अक्का, सिरियस नका वाटजा. नाही हो माय, मी कुठे सिरियस ली राहनो, मी बी सांगी राहनो, मी मजाकच ली राहनो ना मग. मग असं तुम्ही काय बी, तुम्ही माकडा आहे नुसता, तुम्ही उभं करते आमले. आमले म्हणे नाचा, मग नाचून माय, मग काय करतेस? नाही ना माय अक्का, तुम्हाला नंतर नाचनूत का आम्ही? मग आम्ही बी कितल्या नाचनूत माय. हा, नका विचारा म्हणता तुम्ही. मग असं नाही अक्का, त्या बाहून त्या कुठे ग्यात म्हणतो तुमना बाहून त्या, त्या काय दखाय नाही राहणार. काय माहिती बिन, यासनीच कुठेतरी सोडवणार त्याले. का हो, कुठे त्या? हा, होतीन आटे कुठेतरीच होतीन. मग आता ते सकाळ ना कुठं तपास करायला जायला त्या. दर्शन कसं लेवानं, काय लेवानं बुवा. आता एवढी तुफान गर्दी आहे, साधी गर्दी का म्हणतो.
तेच ना, एवढे गर्दी मा ते काहीतरी तपास करायला द्यावा तीन त्या, कसा नंबर लावाना, काय लावाना, काय नाही. मीच धाडेल होतं तेसले म्हणतो जाई याच्यात, पण मग ते माहिती नाही बरं त्या तटेत जायचे का मग दुसरीकडे जायले. हो माय अक्का, खरंच ना, ओजी गर्दी शे बिन. बापरे, कितला जण येतस म्हणतो दख ना. हां, एवढा जण वारीला येतस म्हणे तर पहिलीच वारी शे बी, पण अनुभव ओजी भारी होना बरं. मी म्हणतो या 15 दिन तीन आठ कथा चालना ग्यात, मला समजलं नाही. हां, खरंच ना. माले म्हणतो आज अशी वाटर ना की बापरे, आज ना दिन शेवटला रे आपला नाही. सकाळ पण ज्योत चिंता घर मग ना, नाही का अक्का? हा ना माय, काय करस मग? हा, वारी मा काहीच समजत नाही हो बिन. कसं ना टेन्शन नाही, काय नाही, घर दार बट तर विसरी जावा माणूस नाही. वारी मा बठ इसरी जास माणूस, मंत्रमुग्ध होई जास. तो पांडुरंगाना ध्यान मन बस तेनाचकडे चित्त बट, बाकी काय नाही म्हणतं. हा ना अक्का, खरंच ना, एकदम भारी वाटणं खरंच. मी जेव्हा घरची निघलो होतो ना, ते मला अशी वाटी बिन की म्हणतो म्हणा काही चालवणारच नाही असं. हां, रिंकीन पप्पा बी ते सांगेत, हाऊस करी राहिनी म्हणे, पण चालाय का असं. हां, मला बी भीतीच होती, पण मला काहीच कळना नाही बरं का अक्का. खरंच सांगास मग तुमले, काहीच कळना नाही म्हणतो. रोज जिथलं चालव ना तेवढंच वाटणं, अशी काही वाटणंच नाही की आपण वारीला येईल शेतस का मग पाय दुखी राहणार का काय, काहीच नाही बिन. हां, इथलं चालानं बी परत अजून स्वयंपाक ने आपला काम आहे बिमे बठो असं घर सारखंच वाटणं बिन, असं काही वेगळं वाटणंच नाही, नाही का? हो, अजून तर काहीच नाही. जेव्हा तुम्ही पांडुरंगांना दर्शन लिशात, बाबा बाबा, इथलं भारी वाटस तुमले काय सांगू पोरीसवन, म्हणजे भारी वाटस. मग येडा नाही शेतस म्हणतो लोके. हां, काय काय सांगते, अख्खी हयात खपी गई वारी करी करी. हां, मग त्या प्रभूना भक्तीमा जी पावर शे ना, ती कशामाच नाही म्हणतं. हा ना, आता सकाळले कशी करा ना मग का अण्णा? सकाळले म्हणजे मग डायरेक्ट दर्शन जावा ना का? नाही दखूत ना तेच या काय म्हणतस काय नाही. हां, रांगनुसार कशी काय शे काय नियोजन कसे बुवा. टाइम आपले संध्याकाळीच चंद्रभागामा अंग धुईतले ना पडी. हो, आणि तसेच उभं राहणं पडी मग. हां, तवय कुठेतरी आपला नंबर लागी तर लागी. हो बिन, मांगला तर बी त्याचीच वहीन ते बिन. हां, दुपार ना आम्ही रांगमा उभा रागनू तो पुरी रात आणि पुरं म्हणजे संध्याकाळी बी किती वाटतं नाही का हो? हां हां, मागला वरीसले उशीर होई घेता ना खरंच ना. काय काय बिचारा मग म्हातारा बाबा बघा पहिली पायरी ना पाय पडले तस तटे निघे जातस मग. काय नाही दर्शन भेटस विठोबाना. तू पण गर्दी आहेस ना, चालेल चाल तशीच शे गर्दी वची तुटत जाते. माय हो, रात रातभर रांगमा उभं राहणं पडस हा. मग तर काय बिन. हां, आणि का नाही का? आणि नंबर काल दिन बी नाही लागणार मग?
नाही, काल दिनपर्यंत नंबर लागी जासू बीन. सकाळी कशी शे आषाढी एकादशी ना, बराच जण मग ते पटापट काढा मागे राहतस, ते एवढं काय नाही राहत बा, पण मग लागीच जास्त जा नाही का. मागला वरसले बी आमना तसंच होईन का, संध्याकाळपर्यंत नंबर लागते का, पण मग राही ना बी तरी मग असं इथला दूर यायला शेतच आपण नाही का. मग त्यांना कुठं थोडा टाइम आको, पण थोडा टाइम थांबेल हो मग. हा, ते बी म्हणा एवढं जर आपण तीन हाट जायनी वाट दाखेल रास थोडं ताण करता कसाला जावं देव बरं, मग दर्शन लिसना जावं बिन.
तो ठगुना भासा तर नाही म्हण राहणी हो माय तू.
मग हो माय, आमना बावड्या दादाच नाव बिन एवढे सांगी राहणू माय, तुमनं बी का ध्यानमा बटत नाही. आमने अक्का तेसना भासा. दका बिन मग भारी स्कीम लायेल शे तो भाऊ. हां, म्हणे आतापर्यंत गणकच लोकेसना म्हणे पैसा डबल कर देल शेतीस. हां, आणि शेवट म्हणजे असं शिकेल लिकेल माणूस शे ना हो बिन, नाळाना काय काम येत नाही ना मग, म्हणून सांगी राहणू दका आपला बचत गट माहीन जर काय पैसा वाढवना होतीन तर मग दी द्या बिन तो भाऊले.
तसं नाही बीन, आपला एकटीवर थोडी चालस. मग आता बचत गट माहीन बटा बायासले बलाणं, त्यासले सांगणं, समजाणं पडी. तो भाऊले बी बसाणं पडी तर होई ना. आणि दखो तुने अको सासू बिन गाव जायला शे, ती शे मेन सदस्य अको आपली बचत गटनी. तिले बी फोनवर विचारणं पडी का नाही?
ते बी शे बिन, पण मग आता फोन लाईन काय करशात बरं मला सांगा. हां, फोन लाईन बी त्यासना फोन लागस नाही लागस, त्या जायला शेत वारीले. ते मागो त्या वारी मा ते वारीकडे ध्यान देतीन का आपल्याकडे ध्यान देतीन बरं? मग आणि त्यासले फोन लायचं मी त्या काय सांगीन दका तुमले जे योग्य वाटे ते. मी शेवट उनच का आपलावर? जो निर्णय आपल्याच करणार शे तर मग काय हो बिन. आणि जो राहिनी गोट गॅरंटीने मिलेस ना, मग तो भाऊकडे पैसा शे हो बिन. आमना नाता गोता मातला शे. हां, आणि तो भाऊकडे तुफान पैसा शे हो माय, एक कोलता एक शे, 30-40 बिघा शेती शे तो भाऊनी चांगली बागायतनी. आणि दखो स्वतःना बिझनेस शे, पुण्याला दोन प्लाट, घरेदारे गण शे म्हणे तो भाऊना. मग 2 वरीस माहितलं कमाई टाका माहिती शे का बिन.
दख बिन, काय तू न मनावर काय चालाव नाही. बचत गट काय आपला एकटीना नाही माय. बटा बायाज मिडिसन करणं पडी ती. थोडी रक्कम शे का बिन, 2 लाख रुपये शेतस ना. हां, आपला मन येणं ते दी देव आणि पुढे काय होईना ते मग.
माय व, आको तटी इथं नाही बिन गंमत. माय, मी सांगी राहिनो ना तुमले, मी शे जिम्मेदार असं, तरी बी तेच लाई देते पडतील तुम्ही. काय खरं नाही माय, अक्का मा नान माय तुमना आलं बरं. हां, तुमना पटणं नाही माले. मी सांगी राहिनो की मी जबाबदारी लेस अशी, तरी बी तुम्ही तेच लाई म्हणला तीच माय. जाऊ द्या बिन मग, राहू द्या. मना काय एकटीना पैसा वाळा आहेत का? मनाकडे जे अशा तशा दिसू बिन मग काय.
तसं नाही बाई येडी, तू बी येडी माय कच्चा आहेस. हां, आता बचत गट मा कोणले पैसा आपले याला देणं राहतस. आपण बटा मिडिसन विचारीसन दिसूत ना पैसा. का असं डायरेक्ट आपला मन मन कारभार करतोत बरा मग.
ल्या ना माय, बलायल्या मग जाऊ द्या, बटासले बलायल्या बिन, बटासना सल्ला मत ल्या. कोण काय म्हणस, कोण काय म्हणस, बटासना मती लिहिली. चला जाऊ द्या. हां, बरोबर शे तुमनं म्हणणं बी. सगळ्या वडी कोणी बोटे टोचायला नको बिन. आको पहिले जग ते मन नाव ना नाका नाव ना उजी खरं लागत आपलं बचत गटमा. खरंच ना. त्या जर पाहिले बा तुम्हीच पैसा उचलतात, आम्ही कुठे जातो असं बी झालते. बरोबर शे तुमनं म्हणणं. विचारल्या, एक सोबत विचारल्या.
तेच ना मग. जास मी बटाले सांगस, बीटिक भरास, तो बावली बलायले. बावली बसाळ मग बटासना समोर काय ते साक्ष मोक्ष होई जाई, नाही का, टेन्शन नाही राहा मग.
चालेल चालेल बिन मग. तसेच करा माय मग, हां. हां, बलायला या मग.
बापरे, बचत गटना एवढंच बाया? ना पाच दोघा येले तुम्ही, बाकीना बाया कधी आहेत म्हणतं?
हा, काय नाही रे बा, बाकीना बाया जायला शेतीस वारमा. आक्का रीना त्या सोबत आहे, त्या जायला शेत वारीले आणि त्यासना बरोबर काय सात आठ जण शेतीस वाटतं. असं आमना टोटल आहे ना, 20 बायास ना मग बचत गट शे आहो. तर काही नाही, त्या सात आठ शेतीस त्या आणि इकडे आम्ही आठ पाच 13. बाकी असं सात जणीच ना काही नाही रे बुवा, आमना हार आहे ना, तर त्यासना हार आहे. या बायासले थोडं समजाडते तू नेमकं काय शे काय नाही बुवा.
बरं, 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 ठीक आहे, ठीक आहे. हां, हां. पण नाही, म्हणजे एक जणना हिस्सा लय कितला ई राहणार बा असे, म्हणजे तुम्हाला टोटल बचत गटना कितलाना शे बजेट, काय आहे, काय नाही, असं मला ते पहिले तुम्ही सांगी द्या, मग बाकी पुढलं बघू ना. दख भाऊ, आमना बचत गट जवळपास आहे ना 15 वर्ष पण बचत गट चाल राहणार हो. हां, त्यामुळे आमने थोडी जास्त रक्कम जमा होई जायले. प्रत्येकना वाटाली म्हणजे तरी बी 70-70, 80-80 हजार रुपये येतील बुवा. पण एवढा बठा तर काही लावून नाही शकत नाही का आपण. एवढा बठा नाही देणं पडस, 20-20, 25-25 हजार रुपये ठेवणं पडतस. म्हणजे मग सरासरी जर 75,000 धरात प्रत्येकना, तर मग 50-50 हजार रुपया जर बाजूला काढात, तर असे आमना जमा होतस, तरी बी नाही का 10 लाख रुपया जमा होतस बा अशी. हां, मग 10 लाख रुपयानं शे मग बजेट मग नेमकं तुना काय शे काय नाही ते सांग मादे. हां, 10 लाख रुपये आम्ही इन्व्हेस्ट करू शकतस. जर तुना काही असं होई ते मग सांग भाऊ, तुना कोणता धंदा माट करणार उटकर नाहीत. पण भाऊ, हां, बेमानी अजिबात चालाव नाही बरं आपले. हां, छे छे, बेमानी आपले अजिबात पटत नाही. हां, तुमले विश्वास नाही होणार ना, लागल्या जाय कोमलताईला विचारल्या. आजपर्यंत कोणा पण 1 रुपया बी लिहिलं नाही म्हटलं, आणि कोणा 1 रुपया बी सुद्धा बुडायला नाही आहे. जे शे ना ते स्वकष्टावर आहे. हां, मुलक म्हणा बाप दादा इथलं इस्टन बाहेर जाणून राहायचं सुद्धा मी करते, 1 रुपया बी लिहिलं नाही होता. जे मी बिझनेस चालू करत होय. हो, आणि तुम्ही टेन्शन नकल्या नाही, सरकार मान्यता आहे, येले सरकार मान्यता आहे म्हटलं. हो, तुमले जर काय थोडंसं बी वाटतं ना, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकतात बिंदास. कंपनीनं काम आहे, म्हणा एकटानं काम थोडी आहे. हो, हां, तुम्ही स्टॅम्प पेपर लिखल्या ना म्हणा बाई, स्टॅम्प पेपर लिखल्या म्हटलं, आणि जर तुम्हाला पैसा टपल नाही ना, तर मग तुम्हाला जे याज लागस ना, याज चालत ना, ते याज देवायचं जाई. हो.
दखा बिन, माले तर काय पटीने राहणं बी नाही, काय काय नाही. हां, ते शेअर मार्केट फेअर मार्केट आपले काही जमत नाही माय, पहिले सांगितलंस मी. हां, आपल्या आपण काय पैसा देवा नाही बरं बिन.
हां, मायो जमावणी जुमानी म्हणे. तुमनं राय ना तर मग बरं तुम्ही लई जास ना. तुमना ते तो मावशीना अंडोरले 1 लाख रुपये बचत गट मेन काढी दिया म्हणतं. तवे काय बोलणे होत का आम्ही? का हो पिन? हां, मग वा वा, कुशाल कमाल करतीस पिन. हां.
हा, मग तटे जिम्मेदारी मी ली राहीन तू बिन. हां, एवढं नको चाव तू. हां, आटे कोण शे म्हणतो जिम्मेदार? तू लिशी का जिम्मेदारी?
लिसू नाही म्हणजे काय मग, कोण पराय शे का तो भाऊ? हां, मी ली राहणू जिम्मेदारी. दखायचे पुढलं काय शे काय नाही ते. हां, द्या बटासनी पैसा द्या ते मग काय शे बरं. हां, आणि काय तुमने एकटा नाही चाला हो बिन, आणि बचत गटनं बटासना सहमत चिन चाली.
हा ना हो माय, मी कुठे म्हणणार हो बिन, म्हणा एकटा नाही यावर चाली असं, बटाच नाही यावर चाल द्या ना बिन, म्हणा काय म्हणणं शे तेमा मग. पण पहिले एक सोबत अक्काला फोन लावून विचारलं, एवढं तुम्ही तडतड चाई राहणार ना बिन, एक सोबत अक्काला विचारल्या.
ओ बिन, अक्कानीच तयारी शे म्हणतं बट. हां, तुम्ही आहे ना कसं सांगा मग. हां, बटा जण तयार शे तेच विनाकारण किरमा किरमा मुयाना घालाकडे. तर बावड्या भाऊ, हां, मला जिम्मेदारीवर पैसा उचली दिराणू म्हणतो मी. बाकी तू त्या पैसाच काही बी कर तिकडे, पण म्हटलं टाइम टाइम याज भर दिस बरं भाऊ. आणि पैसा म्हणतं तुला अंगी लागणार. हां, या पैसा जिम्मेदारी मी लिहिरायनो करी, मला तोंड नको पाडीस बरं.
नाही हो बेन, नको टेन्शन ले तू. मी शे ना, मी आडे पैशालचे, ज्या रोज तुमले लागणार ना पैसा त्या रोज मना पहिले जाणं म्हणतं. हां, काय टेन्शन लेवा नाही. आणि या पैसा काय एवढं टेन्शन नका तुम्ही, तुम्हाला जास्तीनाच फायदा कर दिस तुम्ही. हां, तुम्ही 10 लाख रुपये दिरात ना, 10 ना 20 करान गॅरंटी मनीष ना, तुम्ही फक्त 6 महिना थांबी जा, बरोबर 20 लाख रुपये कर दिस तुम्ही. दग भो, लाजच ना घर खाली म्हणे. आमले काय इथला 20 लाख 20 लाख नको पाहिजे, पण दोन नच भावना कवा येत ना, पण वरीस मा परत कर दिस भो. आई कोमल आग्रह करा ती म्हणून मग मीटिंग बरं आहे बरं. हां, नाही तर मी इथल्या पाच बायाच मीटिंग नाही बरंच बरं. बरं बरं, नाही नाही, काय टेन्शन नकल्या तुम्ही. हो, तुमले बरोबर बटा पैसा कर दिसू आणि काय नाही, दोन भावना मी बरोबर तुमले डबल पैसा कर दिसू, नका टेन्शन द्या तुम्ही.